प्रजासत्ताक दिनाच्या मुहूर्तावर Navardev Bsc agri आहे हा मराठी सिनेमा रिलीज झालेला पाहायला मिळतो. हा मराठी सिनेमा इतका उत्कृष्ट आणि उत्तमपणे बनवला की जो सध्याच्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांवरच नाही तर देशातील तमाम सर्वच शेतकऱ्यांच्या परिस्थितीवर भाष्य करणारा सिनेमा ठरतो. एकीकडे आम्ही शेतकऱ्यांना मान देतो किंवा आम्ही पुरोगामी झालोत हे दाखवण्यासाठी आम्ही शेतकऱ्यांना गरज पडेल तिथे गरज पडेल ती मग तशी मदत करू, अशा पद्धतीचे आशयाचे कंटेंट अनेक लोकांकडून फेसबुकवरती इकडे तिकडे फिरवले जातात किंवा शेतकरी हे प्रोफेशन आहे त्याचा रिस्पेक्ट करत चाला, अशाही भरपूर साऱ्या मॉरल्सचे जे काही कोट्स असतात ते फिरवले जातात. परंतु ज्यावेळेस अंमलबजावणी करायची वेळ येते त्यावेळेस खरंच आपल्यापैकी कितपत लोक शेतकऱ्यांना खऱ्या अर्थानं मदत करतात, तर कुणीच हे मदत करताना दिसत नाही. तर शेतकऱ्यांच्या कष्टाचा पैसा किंवा त्यांनी घाम गाळून जे काही पिकवलेलं अन्न असतं, आपण भाजी मार्केटमध्ये गेल्यानंतर आपण काय करतो, तोलमोल भाव करतो किंवा आपण सिटीमध्ये राहत असो आणि आपण मॉलमध्ये गेलो तर आपण ऑफर किंवा बाकीच्या गोष्टींचा विचार करत नाही की आपल्याला कमीमध्ये पडेल किंवा काय, किंवा तिथे आपण थोडं कमी करा किंवा या गोष्टींकडे आपण फारसं लक्ष देत नाही, नाही का? तर तुम्हाला थोडक्यात असं असतं की तिथे आपल्या रेप्युटेशनचा, इमेजचा प्रश्न पडलेला असतो आणि ज्यावेळेस आपण शेतकऱ्यांकडून मात्र घ्यायला जातो त्यावेळेस आपल्याला आपला बँकेचा खिसा आधी आठवतो, त्यावेळेस तिथं तुम्हाला रेप्युटेशनची किंवा इमेजची हे नाही होत. तर हे अत्यंत चुकीचं आहे आणि कुठंतरी अलीकडच्या काळामध्ये शेतकऱ्यांची जी परिस्थिती झालेली आहे, स्पेसिफिकली शेतकऱ्यांवरती ओढवलेल्या वेगवेगळ्या स्वरूपाचं संकट असेल, कधी अतिवृष्टी होते आहे तर कधी पाऊस कमी पडतो आहे आणि ह्या दोन्ही क्लायमेट चेंज वातावरणाला कुठं ना कुठं शहरी वातावरण किंवा शहरी जे चेंजेस आहेत, औद्योगिक क्रांती, इंडस्ट्रीयल गोष्टी आहेत, तर या कारणीभूत आहेत एक प्रकारे आणि त्याच्यामुळं मध्ये भरडला जातो आहे तो शेतकरी. राजकारण, अर्थकारण, त्यासोबतच इतर कुठल्याही गोष्टीतल्या महाराष्ट्र किंवा बाहेरच्या ज्या काही आयात निर्यात होणाऱ्या गोष्टी असतील किंवा एकीकडे मेड इन इंडियाचा नारा द्यायचा, पण दुसरीकडे ज्यावेळेस एखादं उत्पन्न जास्त होतं शेतकऱ्यांच्या शेतीमध्ये, कांदा उत्पादन किंवा टोमॅटो उत्पादन, तर त्याच वर्षी नेमकं केंद्र सरकार बाहेरून तोच पदार्थ जास्त प्रमाणात आयात करतो आणि ज्यावेळेस तो आयात केला जातो त्यावेळेस आपल्याकडचे भाव मात्र कमी होऊन जातात, कारण ऑलरेडी त्याची डिमांड प्रोव्हाइड केलेली आहे खूप प्रमाणामध्ये. तर ही जी अशी काही धोरणं आहेत त्या सगळ्या धोरणांमध्ये एक प्रकारे शेतकरी कुठंतरी खचला जातोय किंवा शेतकऱ्याला उभं राहायची किंवा भरारी घ्यायची संधीच नाही मिळत आहे. हे कुठंतरी खूप प्रमाणात चुकीचं होत आहे आणि ते थांबलं पाहिजे. आणि याच सद्य परिस्थितीवर भाष्य करणारा हा सिनेमा, शेतकऱ्यांच्या मुलांची लग्न हा देखील गांभीर्याने विषय या सिनेमामध्ये घेण्यात आलेला आहे. तर तुमच्या जवळच्या थिएटर्समध्ये तुम्ही वाटलं तर ही गोष्ट जाणून घेण्यासाठी गांभीर्याने आवर्जून हा सिनेमा पाहू शकता. कॉमेडी पद्धतीने अगदी जबरदस्त टेक या सिनेमात घेण्यात आलेला आहे.